भारत देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश तसंच महाराष्ट्राचे भूमिपुत्र असलेले सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती भूषण आर गवई यांच्यावर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कामकाज करत असतानाच त्यांच्यावर एका वयोवृद्ध वकिलानेच त्यां निंदनीय हल्ला करण्याचा प्रकार झाला. म्हणून मालेगाव वकील संघातर्फे या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत मालेगाव वकील संघाची तातडीची बैठक घेऊन सदर घटनेचा निषेध ठराव पारित करून सदर ठराव Bar Council of Maharashtra and Goa येथे पाठवण्यात येत आहे. यावेळी अनेक वकिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त करत व्यक्त केल्या आणि यावेळी कोण काय बोलले बघा सविस्तरपणे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
आपणा सर्वांना ज्ञात आहे की काल म्हणजे सहा ऑक्टोबर दिनांक दोन हजार पंचवीसला सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्या कोर्टामध्ये चौदा सप्टेंबरला एक निकाल झाला होता. त्या निकालाची पार्श्वभूमी अशी होती की मध्य प्रदेशमधील खजुराहो येथे असलेलं एक पुरातन मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये विष्णूंची मूर्ती होती. त्या विष्णूंची मूर्ती दुरुस्त करण्याकरता दिल्लीमध्ये असलेले स्थायिक असलेले जी व्यक्ती आहे ते ॲडव्होकेट किशोर तिवारी, की जे सर्वोच्च न्यायालयामध्ये प्रॅक्टिस करतात, त्यांनी जनहित याचिका दाखल केली होती. आणि ती जनहित याचिका दाखल करताना नामदार गवई साहेबांनी असं सांगितलं होतं की हा जो विषय आहे हा पुरातन शास्त्र विषयातला भाग आहे, त्यामुळे आम्ही तुमच्या जनहित याचिका दाखल करीत आहोत आणि मी देवाला प्रार्थना करतो की बुवा भगवान विष्णूच त्यांना न्याय देतील. आणि मग ह्या गोष्टीचा काळ गेल्यानंतर त्यांनी मग काल कोर्टामध्ये भ्याड हल्ला केला. त्या हल्ल्याचा संपूर्ण म्हणजे महाराष्ट्र आणि ऑल इंडिया बार काउन्सिलने, नंतर बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्राने निषेध केला खरं ठरवलं आहे आणि त्यांची सनद देखील घालवण्यात आलेली आहे. आम्ही मालेगाव वकील संघ देखील या गोष्टीचा निषेध करीत आहोत. आम्ही त्या गोष्टीचा जाहीर निषेध करीत आहोत.
या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आपण सर्व एकत्रित आलात. मी Bar Council of Bar Council of India, Bar Council of Maharashtra and Goa, Malegaon वकील संघ, नाशिक जिल्हा वकील संघ या सगळ्यांचे पुन्हा एकदा धन्यवाद व्यक्त करतो आणि आपण सगळे या निषेध सभेत एकत्रित आलात, आपल्या सगळ्यांचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
करून मालेगाव वकील संघाचे उपाध्यक्ष.
सर्वोच्च न्यायालयामध्ये जी घटना घडली त्याचं विस्तृत वर्णन केलेलंच आहे. तर याच्या पलीकडे गवई साहेब हे कमी केशिकमिशिका बुद्धीचे आहेत म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झाला. हा जरी एक सुप्त दिसत असलेला गुन्हा जरी असला तरी याच्या पाठीमागे बरीचशी शक्ती असू शकते, नसणार असं नाही. कारण ते सर्वोच्च न्यायालयाची वकिली एकाहत्तर वर्षाची होते, ते असं चिडले गवई की ते मानसिक पछाडलेले होते, मनोरुग्ण होते. कारण आपल्या महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात सुद्धा ही अशी त्याची परंपरा सुरू झालेली आहे मनुवाद्यांची. त्याच्या पाठीमागे जी सुप्त शक्ती असते ती बाजूला असते. सरळ ते दुसऱ्याच्या हातून जे कृत्य करतात हे कृत्य म्हणजे साधा आणि सरळ नसून ती मनुस्मृतीची एक पारंपरिक व्यवस्था आहे. कारण आजपर्यंत आपण इतिहास जरी बघितला तरी या इतिहासामध्ये आपल्याला साक्ष मिळेल की या मनुस्मृतीच्या जी पछाडलेली व्यक्ती किंवा मनुस्मृतीचं राज्य त्यांना हवं आहे ते स्वतः कधीच पुढे येत नाही. आतापर्यंत आपण जर इतिहास जरी बघितलं तर कुठलेही युद्ध घ्या काही घ्या, ते फक्त बाजूला बसतील, सत्ता त्यांच्या हातात असते आणि मात्र दुसऱ्यालाच ती पुढे करतात आणि दुसऱ्यांचाच मृत्यू होतो आणि ते पछाडले जातात. तशी जी परिस्थिती आहे.
आज आपण इथे भारताचे सरन्यायाधीश गवई साहेबांवर जो लज्जास्पद हल्ला झालेला आहे त्याचा निषेध करण्यासाठी जमलेलो आहोत. आता हल्ला झाला, हल्ला का झाला, हल्ला कोणी केला याच्यावरती बरंच चर्चा करण्यासारखी गोष्ट आहे. तर जास्त खोलात न जाता हा जो हल्ला झालेला आहे, मला नाही वाटत हा एका व्यक्तीने केलेला हल्ला आहे. त्याच्या मागे निश्चितच कोणाचा हात आहे ते कालांतराने स्पष्ट होणारच आहे. परंतु ही जी मनोविकृती आहे जी दिवसेंदिवस वाढते, लोक त्या गोष्टींना खतपाणी घालून आज त्यांची हिंमत की सर्वोच्च न्यायाधीशांवरती त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केलाय, बाकीच्यांची काय गोष्ट. तर ही जी लज्जास्पद गोष्ट झालेली आहे तर ही गोष्ट पुढे होऊ नये याच्यासाठी आपल्याला काय काय करता येईल याचा विचार करणं आज गरजेचं झालेलं आहे. तर आणि ते का झाला वगैरे आता वेगवेगळ्या मीडियांवर आपण बघ बघतोच आहोत. पण आपण पाहिलं असेल की मागील अनेक वर्षांपासून हे जे मीडिया आहे म्हणजे मीडियाने जर प्रॉपर काम केलं असतं तर आज या गोष्टी झाल्या नसत्या असं माझं एक प्रामाणिक मत आहे. परंतु मीडियासुद्धा प्रामाणिकपणे काम करत नाही आहे. नको त्या गोष्टीला, जिथे ज्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या आपल्यापर्यंत पोचतसुद्धा नाही आहेत आणि नको त्या गोष्टी म्हणजे असं हे ठराविकपणे जाणून बुजून केलं जात आहे. तर याचा सगळ्यांनी विचार करण्याची गरज आहे.
लवकरात लवकर आपल्याकडून बारकडून बी तो ठराव तिकडे पाठवण्यात यावा. आणि जे कालचा जो प्रकार झालेला आहे, माननीय सरन्यायाधीश साहेब भूषण गवई यांच्यावरती जो हल्ला झालेला आहे, हा एका विशिष्ट मनुवादी लोकांकडून झालेला आहे असं माझं स्पष्ट मत आहे. कारण की याच्या मागं मनुवाद शिवाय दुसरं काही असू शकत नाही. कारण की आज भूषण गवई साहेबांवरती हल्ला झाला म्हणजे भारतीय कॉन्स्टिट्यूशनवरती हल्ला झाला, कॉन्स्टिट्यूशनवरती हल्ला झाला म्हणजे आंबेडकरीवादी लोकांवरती हल्ला झालेला आहे. आणि याच्या मागे मो-, फार मोठं षडयंत्र आहे, ते जवळजवळ पाच हजार वर्षापासून चालू आहे आणि त्या षडयंत्रानुसारच हे सगळा प्रकार करण्यात आलेला आहे. आणि मनुवाद जो आहे तो मनुवादामध्ये महात्मा फुले यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मन-, मनुवाद ह्या देशातून जेव्हा संपेल तेव्हाच या देशामध्ये समानता येईल. आणि महात्मा फुलेंनी असे बी सांगितलेलं आहे की हा जो समाज आहे बुद्धिस्ट समाज, हा परिवर्तनवादी समाज आहे आणि ह्या हा जो जेव्हा जागृत होतो हा समाज तेव्हा या देशामध्ये परिवर्तन परिवर्तन होतं. आणि यांच्याबरोबर जर मुस्लिम बी जागृत झाले तर या देशामध्ये परिवर्तन होऊन पूर्ण समानता निर्माण होईल. आणि त्याचप्रमाणे आता मनुवाद विषय विषय निघालेला आहे, तर मनुवादीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा अस्पृश्य समजण्यात आलेले आहे, कारण गागा भटांनी त्यांचा राज्याभिषेक केला नाही. तदनंतर शाहू महाराजांना सुद्धा त्याच्यामध्ये अस्पृश्य समजण्यात आलेले आहे. आणि जेव्हा डॉक्टर बाबासाहेबांना चान्स मिळाला आणि वेळ मिळाली तेव्हा डॉक्टर बाबासाहेबांनी ही या देशाची घटना बदलून पूर्ण या देशामध्ये समानता निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु घटनाकार जर व्यव-, जे घटना राबवणारे लोक जर व्यवस्थित नसेल तर हा मनुवाद अजून फोफावला जाईल. आणि त्याचप्रमाणे आता विषय निघाला मनुवाद मनुवाद, तर हा जो समाज आहे बुद्धिस्ट समाज हा परिवर्तनवादी आहे. आणि अठराशे अठरा मध्ये जेव्हा आम्ही इंग्रजांच्या बाजूने लढलो तेव्हा आम्ही पेशव्याला संपवून टाकलेले आहे. आणि तो जर प्रकार पुन्हा पुन्हा होत असेल तर हा समाज अजूनही जिवंत आहे आणि तेच रक्त या समाजामध्ये बी सळसळत आहे आणि हा समाज परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही. लवकर आपण आपल्या भावना तिथं पोहोचाव्या अशी आमची.
आपण या ठिकाणी काल मान्य सर्वोच्च न्यायालयात नेमकं सकाळच्या प्रहरी मेन्शनिंग करताना वकील बांधव जेव्हा सकाळी मेन्शन करतात त्याचवेळी किशोर तिवारी या व्यक्तीने अतिशय निंद्य प्रकारे मान्य सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावर भ्याड स्वरूपाचा निंदनीय असा हल्ला केला. बंधूंनो, निश्चितच जो हल्ला झालेला आहे ते शब्दांच्या पलीकडे, कारण एखाद्या ज्युडिशरीवर, न्यायव्यवस्थेवर हल्ला करणं म्हणजे संविधानावर हल्ला करणं अशातला प्रकार आहे. आणि जसं आता सगळ्याच वक्त्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या त्या एका विशिष्ट विचारसरणीने जो हल्ला झालेला आहे ते निश्चितच भारताच्या दृष्टीने आणि सौहार्दपूर्ण जे भारताचं वातावरण आहे, अतिशय गुण्यागोविंदाने सर्व भारतीय राहतात, त्याला कुठेतरी गालबोट लावण्याचा प्रयत्न करण्या करायचा भाग म्हणून हा हल्ला झालेला आहे. निश्चितच जो विषय आहे विष्णुमूर्तीचा खजुराहोचा, आणि त्या बाबतीत जर ज्या पद्धतीने ऐकण्यात आलं त्या विषयावरून अशा प्रकारे भांडवल करून हल्ला करणं निश्चितच हे अशा प्रकारे जातीयतेला आणि जातीय तेढ निर्माण करण्यासारखा हा प्रकार केलेला आहे. बंधूंनो, जर देशाची आता सध्याची काही परिस्थिती पाहिली तर आपल्याकडे एक म्हण आहे, म्हातारी मेल्याचं दुःख नाही परंतु काल सोकावतो याचं जास्त वाईट वाटतंय. आणि अशाच प्रकारे अगदी उच्च शिक्षित व्यक्तीने आणि सर्वात दुर्दैवाची बाब म्हणजे म्हणजे आपण सर्व वकील आहोत आणि एका वकील बांधवाने अशा प्रकारे निंदनीय कृत्य करणं ही आपल्याला देखील कुठेतरी खाली पाण्याची वेळ त्या वकील बंधूंनी आणलेली आहे. अशा प्रकारे जर हल्ला होत राहिला तर निश्चितच न्यायप्रणालीकडे पाहण्याचा संपूर्ण जनतेचा दृष्टिकोन हा दूषित होईल आणि जर असा दूषित दृष्टिकोन झाला तर वकिलांना अशा प्रकारे वकिली व्यवसाय करणं, न्यायाधीशांना न्यायदान करणं हे सुद्धा काही दिवसात अतिशय जिकिरीचं होणार आहे. म्हणून मी एक प्रकर्ष गोष्टीकडे लक्ष सन्माननीय बंधूंचं वेधू इच्छितो की गेल्या काही दिवसापासून ज्या पद्धतीने न्यायालयांची अवस्था, भारतीय समाजव्यवस्थेची रचना ज्या पद्धतीने जाती आणि धर्मांधाकडे जाते, निश्चितच हा एक दिवशी एका भविष्याच्या पिढीला अतिशय धोक्याची घंटा आहे.
पण अर्जंट बोलवले, कारण न्यायव्यवस्थाचा कालचा दिवस हा माझ्या मते काळा दिवस म्हटला तरी चालेल. कारण न्यायव्यवस्था ही आपली देशामध्ये एकमेव व्यवस्था अशी न्यायव्यवस्था आहे की ती आज आपल्या अस्तित्व आहे आणि आज चांगल्या प्रकारे आज आहे. परंतु कालचा तो प्रकार झाला, बऱ्याच वकिलांनी मनोगत व्यक्त केलं, खरोखर वाईट आहे की असा प्रकार चालत राहिला आणि आपल्या देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेबांवर तो खूप हल्ला म्हणजे अशा पद्धतीने केला की हृदय म्हणजे खूपच वाईट दिवस म्हटला तरी चालेल. आणि ह्या प्रकारांनी आपल्या मालेगाव वकील संघातर्फे निर्देश मानतो आणि पूर्ण देशाने वकील संघाने याचा दखल घेतलेली आहे. या पद्धतीने मी सर्व वकिलांनी आज आपण मनोगत व्यक्त केलं, त्याच्यावर मी ठाम आहे आणि वकील संघामार्फत अध्यक्ष या नात्याने मी सोबत आहे आणि आपण निर्देश मानतो आणि ठराव केलेला आहे, मी वाचून दाखवतो. मालेगाव वकील संघ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक तर्फे सर्व ते ठराव करण्यात येतो की सरन्यायाधीश माननीय मुख्य न्यायमूर्ती भूषण आर गवई साहेब यांच्यावर सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कामकाज करीत असताना त्यांच्यावर तो हल्ला करण्याचा प्रकार झाला. तो मालेगाव वकील संघ या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करीत आहे. आज रोजी वकील संघाची बैठक घेऊन सर्वांनी त्या सर्वांमध्ये मत व्यक्त केलं आणि सर्वांनी पाठिंबा दिला, म्हणून मी हा ठराव पारित करून हा ठराव मी मालेगाव गोवा बार गोवा मुंबई बार असोसिएशन इंडियन या सर्व ठिकाणी मी ठराव पाठवित आहे. आणि
आज रोजी सर्वानुमते सर्व सदस्यांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वानुमते खालील ठराव पारित करत आहोत.
सर्वोच्च न्यायालयाचे सरन्याय न्यायाधीश तसेच आपल्या महाराष्ट्राचे भूमिपुत्र सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती श्री भूषण आर गवई साहेब यांच्यावर दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कामकाज करीत असताना त्यांच्यावर निंदनीय हल्ला करण्याचा प्रकार झालेला असल्याने मालेगाव वकील संघ या घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करीत आहे व आज रोजी मालेगाव वकील संघाची बैठक होऊन या बाबतीत सर्वानुमते तीव्र शब्दात निषेधाचा ठराव पारित झालेला आहे. हा ठराव मालेगाव वकील संघातर्फे आजच आपली जी कन्सर्न बॉडी आहे, बार काउन्सिल महाराष्ट्र आणि गोवा, याला ईमेलद्वारे पाठवण्यात येईल व आपल्या भावना या व्यक्त केल्या जातील.
सरन्यायाधीश यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा हल्ल्याचा सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्यांचा
भारताचे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर केलेला एका माथेफिरू वकिलाचा आम्ही सर्व लोक जाहीर निषेध करीत आहोत. जाहीर जाहीर. Shame on government to.
Very bad.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.